मुलींचा कमी होत असलेला जन्मदर ही सामाजिक जबाबदारी असून सामाजिक घटकांनीही याबाबतीत दक्ष राहून अशा घटनांबद्दल संबंधित यंत्रणेला कळवणं अगत आहे आतापर्यंत आम्ही खबऱ्याला एक लाखाचं बक्षीस देत होतो इथून पुढे अशा तक्रारदार महिलेलाही अशी माहिती दिल्यास एक लाख रुपयांचं बक्षीस देण्यात येईल असं आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं गर्भलिंग चाचणी प्रतिबंधक कायदा राज्यात अत्यंत प्रभावीपणे राबवण्यात येतोय मुलींचा मृत्यूदर रोखण्यासाठी अनेक जिल्ह्यात वारंवार छापे टाकण्यात येत आहेत या कायद्याची जरब बसावी यासाठी पीसीपीएनडीटी या, या कायद्यात दुरुस्ती करण्यात येत असल्याची माहिती प्रकाश आंबेडकर यांनी दिली गेल्या महिन्याभरात जीबी सिंड्रोमचा राज्यात प्रादुर्भाव झाला असला तरी आज परिस्थिती नियंत्रणात आहे आणि आरोग्य विभागाची यंत्रणा सतर्क असल्याचा निर्वाळा राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी आज कोल्हापुरात पत्रकारांशी बोलताना दिला राज्यात एकूण रुग्णांची संख्या दोनशे चार असून आठ नऊ रुग्ण दगावले असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय शक्तीपीठ महामार्ग सारखे प्रकल्प होण्याबद्दल दुमत नाही पण ज्या मतदारसंघातून हा मार्ग जातोय तिथल्या लोकप्रतिनिधींची आणि शेतकऱ्यांची भावना सुद्धा समजून घेणं तितकंच गरजेचं आहे आणि त्यांचीही भावना आम्ही शासनामार्फत निश्चितपणे पोहोचू असं प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकारांना सांगितलं खर तर या पीसी एनडीटी ऍक्ट जो आहे त्या ऍक्ट मध्ये अत्यंत प्रभावीपणाने आरोग्य विभागाचा आरोग्य मंत्री म्हणून मी जे काही काम करतोय ते अतिशय महत्वाचं आहे आणि त्यामुळे कोल्हापुरात जे काही छापे झाले ते अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याच्यामधले रिझल्ट अजून सुद्धा छापे होणे गरजेचे आहे कारण सुद्धा सुद्धा दर खूप कमी की आमच्या सगळ्यांच्यासाठी शोभनीय नाही आणि त्यामुळे साहजिकच सा झाली पाहिजे अशा पद्धतीने जे कोण कृत्य करत असतील त्यांच्यासाठी सुद्धा कडक कारवाई कायद्यातल्या दुरुस्तीचा प्रस्ताव सुद्धा आम्ही दिलेला आहे तो सुद्धा होईल दोन चार दिवसांमध्ये आणखीन एक जी आर होईल त्याचा उल्लेख पूर्वी आपण केला होता की जो डिकॉय आहे म्हणजे जी तक्रारदार महिला असते त्या तक्रारदार तक्रारदार महिलेला सुद्धा एक लाख रुपये आपण देतोय पूर्वी आपण फक्त खबऱ्याला एक लाख रुपये देतो तो। आता आपण जी डीफॉय महिला असते तिला सुद्धा एक लाख रुपये देतोय त्यासाठी आवश्यक असणारी प्रसिद्धी प्रचार ऑफिस सगळं मानधन जे काय मीटिंग्ज असतात त्याचबरोबर त्यांना वाहनांची सुरक्षिततानी पुरवणं या सगळ्यांसाठी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचा निधी आपण जो काही जाहीर केलाय पुढच्या एक दोन तीन दिवसांमध्ये त्याचा सुद्धा जी आर नाही केला तर काही डॉक्टर स्थानिक जे प्रशासन आहे त्यांच्यावर प्रेशर निर्माण करण्याचा प्रयत्न करत अशा प्रकारची कुजबूज अधिकाऱ्यांमध्ये सुरू आहे त्याच्यामध्ये कोल्हापूर शहरातले दोन डॉक्टर आहेत ज्यांच्याकडे हे सर्व चालतं पण त्यांना थांबवण्यात यश आलेलं माझी आपल्यामार्फत सर्वांनाच विनंती आहे की ही एक सामाजिक जबाबदारी आहे त्यामुळे अशा पद्धतीचं कुठलंही कृत्य कोण करत असेल तर त्याची कोणत्याही परिस्थितीत गाई करणार नाही शासनाची आणि सार्वजनिक सगळ्या समाजाची जबाबदारी आहे की ज्या पद्धतीनं मुलींचा मृत्यू जर कमी होतोय ते बघितल्यानंतर आपल्या सगळ्यांची ही जबाबदारी अतिशय जबाबदारी म्हणजे अतिशय गंभीरपणा आपण सगळ्यांनी घेतलं पाहिजे त्यामुळे असा पद्धतीने जर कोण ही कुजबुज असेल तर त्याच्यातली वास्तविकता शोधून कडक कारवाई करण्यामध्ये कुठेही शासन कटपटणार नाही